नमस्कार. <clears throat> श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 217 आणि 218. स्वस्वरूप हे सगळ्यात जवळचे आहे. स्वस्वरूप हे आपल्याला सगळ्यात जवळचे आहे आणि ते सजातीय असल्यामुळे त्याकडे जाण्याचा मार्ग पण अतिशय सोपा, साधा आणि सरळ आहे. इतके सोपे की काही न करणे एवढेच करायचे असते. त्यात कोणतीही कठीण साधना करावी लागत नाही. तुम्ही अगोदरच्या असणेपणाने आहात. तुम्ही अगोदरच्या असणेपणाने आहात इतकेच सदैव मुद्दाम लक्षात ठेवण्याचा आग्रह न करता त्याचे महत्त्व कळले म्हणून सहजपणे ते लक्षात ठेवा. फक्त सावध रहा. आपण असे अगोदरचे आहोत याचे स्मरण ठेवण्यात काय कठीण आहे? पण फक्त याचे महत्त्व मनापासून कळायला हवे, मगच ते सोपे होईल, एवढीच एक अट आहे. तुम्हाला जुनाट ताप असला तर हुडहुडी भरते. तुम्हाला जुनाट ताप असला तर हुडहुडी भरते. अभिलाषा आणि भीती हीच ती हुडहुडी होय. पाणी अल्पशा हलवा हलवीने थरथर कापते, लहरते, पण मध मात्र कितीही हलवा किंवा हलवतच राहा, ते अजिबात हालत नाही. पाणी ज्या वेगाने शिशीच्या तोंडातून बाहेर पडते तसे मध लवकर पडत नाही, फारच हळूहळू बाहेर येते. पाण्यासारखे थोड्या धक्क्याने विचलित होणे हे नकारात्मकतेचे लक्षण आहे. तुम्हाला दिवसाचे 24 तास परमानंद हवा आहे, ही तुमची निव्वळ हाव आहे. पण ही अवस्था येते आणि जाते, कारण त्यांचा पण एक ताण असतो, तो तुमचा मेंदू सहन करू शकत नाही. त्या ताणामुळे तुमचा मेंदू जळून जाईल की काय अशी परिस्थिती येईल. निसर्गात काहीच टिकत नाही. परमानंदाचा नाद सोडा, फक्त मी आहे हे सतत आठवत राहा. म्हणजेच अगोदरच्या असणेपणातच राहा, म्हणजे मागे असणाऱ्या अगोदरपणात या. श्री महाराज एक फार मोठी महत्त्वाची गोष्ट सांगतात. कोणताही विशिष्ट विचार ही मनाची नैसर्गिक अवस्था असू शकत नाही. कोणताही विशिष्ट विचार ही मनाची <clears throat> नैसर्गिक अवस्था असू शकत नाही, ती केवळ एक रुग्णावस्था आहे. केवळ मौनच ही मूळची नैसर्गिक आणि निरोगी अवस्था आहे. आम्ही जे सांगतो ते वचनरूपी जणू बीज तुमच्यात टाकतो असे समजा. पण आता ते जिवंत ठेवण्याचे म्हणजे आठवणीत ठेवण्याचे काम तुमचे आहे. योग्य मोसम आला की ते अंकुरेल, वाढेल, फुले फळे निर्माण करेल, सर्व आपोआप होईल. तुम्ही काहीच करू नका. फक्त दात ओठ खाऊन तळहाताच्या बोटांची घट्ट मूठ जी तुम्ही बांधली आहे तेवढीच फक्त ढिली करा. ढिली करा म्हणजे आवळू नका. मूठ मुद्दाम ढिली करू नका, फक्त आवळून धरले ते मात्र आवळू नका. इतकेच करा, इतकेच पुरेसे आहे. एकाने एकदा असा प्रश्न श्री महाराजांना विचारला की आपण या मृगार्जिनावर का बसला आहात? आपण हिंसेचे पुरस्कर्ते आहात की काय? तुमचा अहिंसा तत्वाशी ते कसे काय जुळते? नेमका हाच प्रश्न श्री रमण महर्षी यांना पण एकदा विचारण्यात आला होता. नंतर काही दिवसांनी कुणीतरी ते त्यांना मागितले सुद्धा. रमण महर्षीच्या फोटोत ते स्पष्ट दिसते. ते त्यांनी त्याला काही कुरकुर न करता देऊन टाकले सुद्धा. त्यांनाही मुळात कुणीतरी दिले होतेच. यावर महाराज म्हणाले, मी विडी कारखानदार, विड्यांचा व्यवसाय करणारा आणि लोकांचे आरोग्य बिघडवण्याकरता मी फार फार हातभार लावला, हे सत्य आहे. पण माझेही आरोग्य बिघडवणारे काहीतरी आहेच ना, कारण माझ्या घरासमोरच नगरपालिकेने सार्वजनिक संडास बांधून ठेवले आहेत. त्याची फार दुर्दशा आहे. ते बिचारे संडास 24/7 सर्व्हिस देतात. तिथे कुठलीही स्वच्छता नाही. त्यामुळे माझे घर समोरासमोर असल्यामुळे माझेही आरोग्य सतत बिघडत राहते. या हिंसक जगात थोडेफार असे होतच राहणार. भारतात वाघ, हरिण इत्यादीचे कातडे वापरत साधू संतांना सुद्धा संधिवात होतो, त्यांना सुद्धा काहीतरी गरम लागते. त्यावेळी आजच्यासारखे काही नव्हते. दीर्घकाळ ध्यानाला बसावे लागे. देवळातील नगाऱ्याला पण चामडेच आहे. पण कुणी योग्याने कातड्याकरता वाघाला किंवा हरणाला ठार मारले असे मात्र माझ्या पाहण्यात नाही. जिथे मी जगच नाकारतो तिथे या एवढ्याशा कातड्याला नापसंती देऊन मी <clears throat> नकार देऊन मला काय होणार?
भाग218. पूर्व पाकिस्तानात, बहुतेक हा बांगलादेश, मुक्तीसंग्रामाचा काळ 1971चा. भयंकर अत्याचार, बलात्कार, हत्या चालू आहेत. तुम्ही या बाबतीत अस्पर्शित आहात का? असा एक साधकाने श्री निसर्गदत्त महाराजांना प्रश्न विचारला. यावर श्री निसर्गदत्त महाराज म्हणाले, वर्तमानपत्रातून सर्व मला कळते. याचे साधे उत्तर हेच आहे की लोकात सर्वच क्षेत्रात विभागणी झाली आहे आणि हे विभागणी केवळ स्वार्थी आणि आक्रमक लोकांमुळेच झाली आहे. हे सूर्यप्रकाशाइतके सत्य आहे. मनात शांतता व एकता असली की हे प्रश्न उरणारच नाहीत. पण मानव समूह हा शेवटपर्यंत स्वार्थी, सुरक्षा शोधणारा, शोषण करणाराच आहे. त्यामुळे त्यांच्यात मूलभूत बदल ही केवळ एक कल्पना आहे, पाहिलेले एक दिवा स्वप्न आहे. सर्वच हे पाहतात, पण हे होणे नाही, हे पण लक्षात ठेवावे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, ज्यांना जगात खरोखर शांतता, एकता पाहिजे, ज्यांना युद्धाचा तिटकारा आहे, त्यांनी प्रथम आपल्या मनात चाललेले युद्ध थोपविले पाहिजे. जोपर्यंत मानवजात <clears throat> समूह समूहाने एका दुसऱ्याच्या विरुद्ध आपापले समूह करून राहतात, तोपर्यंत जग आहे असेच राहणार. मग कोणी कितीही काहीही सांगो, उगीचच दिवा सपने पाहणे हे काही बरोबर नाही. मग लोक मला विचारू शकतात, मग तुम्ही जे बोलता त्याचा हेतू तरी काय? मला काहीच हेतू नाही असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. हेतू शोधण्याची खटपट पण मी करत नाही, तुम्हीही नका करू. स्थलकालात मर्यादित देहमनातील भरवणांनी बनलेली व्यक्ती म्हणूनच तुम्ही असता. स्थलकालात मर्यादित अशी देहमनातील भरवणींनी बनलेली व्यक्ती म्हणूनच तुम्ही असता. तुम्हाला व्यक्ती ही व्यक्तिमत्वाचा भ्रम आहे. तुम्हाला व्यक्ती किंवा व्यक्तिमत्वाचा भ्रम झालेला आहे, हेच कळणे अत्यावश्यक आहे. श्री निसर्गदत्त महाराजांनी एका ठिकाणी म्हटले की आत्मज्ञान हे कधीच ज्ञान नसते, कारण जे मुळात ज्ञान स्वरूपच आहे त्याचे अजून ज्ञान कसे काय होणार? जे आहेच आहे त्याला वेगळे असे आहे म्हणून ज्ञान कसे काय होणार? ते तुम्हाला स्थळात, अवकाशात, वस्तूत, काळात शोधता येत नाही. ते तुमच्या भूतकाळाच्या स्मृतीत नसते किंवा भविष्याविषयीच्या कोणत्याही कल्पनेत पण नसते. जे आपण कधीच गमावलेले नाही तेच आपल्याला कधी गवसणार पण नाही. वस्तुतः आपण ज्याला ज्ञान म्हणतो त्या केवळ स्मृती असतात किंवा कशाची तरी आठवणी असतात. एखाद्या प्रसंगाची, काही कुणाकडून ऐकल्याची, काही इकडचं तिकडचं वाचलेली अशा प्रकारची.
ही आपली एक मानसिक सवय आहे. पण आत्मरूप असणे हे पूर्णपणे सर्व हेतूंच्या पलीकडचे असते. कोणताही हेतू मनात ठेवून आत्मज्ञान मिळवता येत नाही. मग ती सुखाची प्राप्ती किंवा दुःखापासून निवृत्ती असा कोणताही हेतू तिथे चालत नाही. म्हणून श्री महाराज म्हणतात, कोणतेही कारण असो, कोणत्याही कारणास्तव तुम्ही आत्मरूप असू शकत नाही. तुम्ही मूळचे अगोदरपणाने आत्मरूपच आहात, त्याला काही कारण नाही. आणि आत्मस्वरूप होण्याकरता तुमच्याजवळही कोणतेही कारण असू नये. शांती मिळेल हे पण कारण नको. तुमच्यापेक्षा वेगळी अशी शांती असू शकते काय? कोणत्या योगसाधनेने तुम्ही शांती मिळवू शकता? हे पुस्तकी ज्ञान तर नाही ना? तुम्ही शब्दात अडकले आहात, त्यातून तुम्ही बाहेर पडा. पुस्तकी ज्ञान प्रारंभी प्रारंभी उपयुक्त आहे, पण ते लवकरात लवकर सोडा. शब्द प्रतिमा प्रतिकांच्या जंजाळात अडकवतात व आत्मज्ञान झाले असा भ्रम फैलावतात, पण खुद्द अनुभव हा मात्र अनिर्वचनीय असतो, मौन असतो.